अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या आपण पवित्र असा श्रावण महिना पाळत आहोत. त्यामध्ये आपण काही व्रत वैकल्यसुद्धा केलेले आहेत, पोथ्या पारायण केलेले आहेत, आपल्या घरामध्ये चालवले आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाचे सर्व सणवार आपण साजरे केलेले आहेत आणि या महिन्यातील शेवटचा एक सण आपण अमावस्येच्या दिवशी साजरा करणार आहोत. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुरू झालेला श्रावण महिन्याची समाप्ती दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला मंगळवारच्या दिवशी होणार आहे. प्रत्येक महि मराठी महिन्याची समाप्ती ही अमावस्या तिथीने होत असते, तर श्रावण महिन्याची समाप्ती ही सोमवती अमावस्येने होत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवती अमावस्येच्या निमित्ताने आपण खंडोबांची काय सेवा करू शकतो, त्याचबरोबर अमावस्येला कोहळा बांधणं आपल्या घरामध्ये अत्यंत शुभ मानलं जातं, तर कोहळा बांधण्याची योग्य पद्धत काय आहे, कोणते नियम आपल्याला पाळायला पाहिजेत, या सर्व गोष्टींची मी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. बघा, जवळपास एकाहत्तर वर्षानंतर काही शुभ संयोगाची भर ही या अमावस्येमध्ये पडलेली आहे. ती म्हणजे श्रावणाचा पाचवी सो पाचवा सोमवार. इतर वेळी आपण बघतो की श्रावणा महिन्यात शक्यतो चारच सोमवार येत असतात, पण यंदा श्रावणाची श्रावण महिन्यामध्ये पाच सोमवार जे आहेत ते आलेले आहेत. त्यातल्या त्या श्रावणाची अमावस्यासुद्धा याच दिवशी आलेली आहे, जिला आपण पिठोरी अमावस्या म्हणतो आणि आपण त्या दिवशी बैलपोळासुद्धा सण साजरा करत असतो. श्रावणाची ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे या अमावस्येला पण आपण सोमवती अमावस्या असं सुद्धा म्हणत असतो. सोमवती अमावस्या ही नेहमी नेहमी येत नाही, प्रत्येक महिन्याला अमावस्या येते, पण ती काही सोमवारीच येत नाही, कधीतरी चार पाच सहा महिन्यातून येत असते. सोमवती अमावस्या ही अगदी विशेष मानली जाते. सोमवती अमावस्या आणि कुलदैवत खंडोबा यांचे एक रहस्य, त्याची कथासुद्धा तुम्हाला यूट्यूबवरती पाहायला किंवा ऐकायला मिळेल. तुमच्याकडे जर धार्मिक ग्रंथाचे पुस्तक असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते मिळून जाईल. सोमवती अमावस्येला आपल्याला खंडोबांची सेवा करायची आहे. या दिवशी आपण काय उपासना करू शकतो, आपल्यासाठी ती नक्कीच भा फलदायी ठरेल. भले तुमचे कुलदैवत जेजुरीचे खंडोबा नसतील, दुसरे कुठले जरी खंडोबा असतील तरी मात्र देव मात्र ते एकच आहे. त्यामुळे या दिवशी खंडोबा महाराजांची सेवा करायला अजिबात चुकवायचं नाही. अवघ्या आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत हे खंडोबा आहेत. बऱ्याच वेळा तुम्हाला असं वाटत असेल की आमचं कुलदैवत आम्हाला माहिती नाहीये, कारण पिढ्यानपिढ्या आम्ही आमच्या मूळ गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या गावामध्ये, दुसऱ्या शहरामध्ये राहायला गेलेलो आहेत. त्यामुळे आम्हाला आमचे पूर्वज कोणते आहेत तेही माहीत नाही आणि आमच्या गावी जाऊन ते विचारही विचारही विचारूही आम्ही शकत नाही. त्यामुळे ज्यांना कोणाला आपलं कुलदैवत कोणतं आहे हे माहिती नाही, कुलस्वामिनी कोणती आहे हे माहीत नाही, त्यांनी आपल्या अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी आणि आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा यांना आपले कुलस्वामी आणि कुलस्वामिनी मानू शकतात. तर आपल्याला या दिवशी काय करायचे आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. बघा, कोणतीही तिथी सणवार जे आहेत ते सप्टेंबर महिन्यामध्ये बघा दोन तारखेला सोमवारच्या दिवशी पहाटे अमावस्या जी आहे ती पाच वाजून एकवीस मिनिटांनी लागणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारच्या दिवशी तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या जी आहे ती असणार आहे.
त्यामुळे आपण असं म्हणतोय की श्रावण महिन्याची खरी सांगता ही तीन सप्टेंबरला होत आहे. त्यामुळे अमावस्याचे दोन दिवससुद्धा आपल्याला यामध्ये दाखवलेले आहे. दोन सप्टेंबर आणि तीन सप्टेंबर साडेसात वाजता संपणार आहे. जवळपास संपून जाईल तीन तारखेला. त्यानंतर भाद्रपद महिना सुरू होतो, पण आपल्याकडे उदय तिथीनुसार कोणतीही तिथी किंवा दिवस पाळतात, त्यामुळे चार सप्टेंबरपासून भाद्रपद महिन्याची सुरुवात होईल. यामध्ये आपल्याला गणेशोत्सव आणि पितृपक्षसुद्धा पाळायचा असतो. आपण सोमवती अमावस्येला खंडोबांची सेवा नेमकी काय करावी याबद्दल जाणून घेऊयात. तुमच्याबद्दल बरेच जण असे म्हणतात की आमच्याकडे खंडोबाचा टाक नाही आहे, फोटो नाही आहे, किंवा कोणी असं म्हणतं की आमच्या घरामध्ये शिवलिंग ठेवणं किंवा फोटो ठेवणं हे चालत नाही. हे असे जे नियम आहेत ते आमच्या फार पूर्वजापासून चालत आलेले आहेत. आम्ही आमच्या घरामध्ये शिवलिंग ठेवत नाही. किंवा मग समजा आमच्या घरी महादेवांची पूजा घरच्या घरी करायची असेल तर मग आम्ही काय करावं? तर त्यासाठी तुम्ही एक पार्थिव वाळूचं किंवा मातीचं शिवलिंग बनवून त्या दिवसापुरती तुम्ही त्याची पूजा करू शकता. बघा, बार पार्थिव शिवलिंग बनवणंसुद्धा बऱ्याच जणांना शक्य होत नाही. त्यावेळेस मग तुम्ही काय करू शकता की खंडोबाचा जर तुमच्याकडे फोटो किंवा टाक असेल तर तुम्ही खंडोबांनाच महादेव मानून तुम्ही त्यांची पूजा करू शकता. आपल्या देवघरामध्ये आपण कितीतरी देवी देवतांच्या मूर्ती आणून ठेवणार, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून अशा बऱ्याचशा माहिती ऐकायला मिळाल्या असेल. त्यामुळे साहजिकच तुम्ही नवीन नवीन शिकतसुद्धा असाल. व्यवस्थितपणे जर तुम्ही कधी विचार केला तर आपल्याला असं वाटतं की आपला देव देवघर जे आहे ते छोटं आहे. प्रत्येकजण काहीतरी वेगळं सांगतो आणि आपल्याला ती घेण्याची सुद्धा इच्छा होतच असते. त्यामुळे आपल्याकडून जेवढ्या देवी देवतांची खरंच सेवा होईल तेवढ्याच देवी देवतांच्या मूर्ती किंवा फोटो आपण आपल्या देवघरामध्ये ठेवल्या पाहिजेत. एका देवाची एकच मूर्ती असली पाहिजे तरीसुद्धा पुरेसं आहे. जसं आमच्याकडे शिवलिंग नाही आहे तर तुमच्याकडे भगवान शिवशंकर म्हणून खंडोबा असतील तर तुम्ही त्यांची सुद्धा पूजा केली तरी चालेल. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये जर माता अन्नपूर्णा असेल तर तिची तुम्ही कुलस्वामिनी म्हणून पूजा करू शकता किंवा दुसरी देवी असेल तरी सुद्धा तुम्ही अन्नपूर्णेची कुलस्वामिनी म्हणून पूजा करू शकता. त्यामुळे खंडोबा हे शिव शिवलिंगाचे शिवशंभोचेच अवतार आहे. त्यामुळे आपण शिवलिंगाला भंडारा म्हणजेच हळद जी आहे ती अर्पण करू शकतो. इतर वेळेस तुम्हाला अजिबात अर्पण करायची नाही. फक्त तुम्हाला जेव्हा आपण खंडोबाची सेवा करायची असते त्यावेळेसच तुम्ही हे करू शकता. सोमवती अमावस्या आहे आणि त्या दिवशी तुम्हाला शिवलिंगाची सेवा करायची आहे आणि खंडोबा महाराजांची सेवा काय करायची आहे? तुमच्याकडे शिवलिंग नाही आहे तर तुम्ही खंडोबा महाराजांनाच महादेव मानून त्यांची पूजा करू शकता. प्रत्येक मूर्ती प्रत्येक देवांच्या मूर्ती टाक घेण्याची तुम्हाला अजिबात गरज पडणार नाही. तर सोमवती अमावस्येच्या निमित्ताने खंडोबांची नेमकी काय सेवा करावी याबद्दल सांगते. या दिवशी तुम्हाला खंडोबांना म्हण म्हणजेच तुमच्याकडे टाक असेल, मूर्ती असेल किंवा मग तुमच्याकडे जर शिवलिंग असेल तर तुम्ही त्याच्यावरती हळद अर्पण करू शकता किंवा हळदयुक्त पाण्याने पंचामृताने अभिषेक घालू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करून मूर्ती टाक जे असेल ते तुम्हाला व्यवस्थित स्वच्छ पुसून जागेवरती स्थापन करायचे आहे. या दिवशी खंडोबांना तुम्हाला भंडारा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर बेल असेल, बेल बेलाचे पान असेल, फळ असेल, हे पण तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर दवणा ही वनस्पती तुम्हाला माहिती असेल, ही वनस्पतीसुद्धा खंडोबांना अर्पण केली जाते, ही सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. दवणा ही सुगंधित वनस्पती आहे, ती खंडोबांच्या पूजेमध्ये अवश्य वापरली जाते. त्याचबरोबर खंडोबांना तुम्हाला पिवळ्या रंगाची फुले सुद्धा अतिशय प्रिय आहेत. त्यामध्ये शेवंती असेल किंवा इतर झेंडूची जी फुले असतील किंवा तुमच्याकडे जी फुले अवेलेबल असतील ती फुले तुम्ही खंडोबांना अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी तळी भरू शकता. तर या प पद्धतीने तुमच्याकडून खंडोबांची से सेवासुद्धा होऊन जाईल. आपल्या कुलदैवताची आपल्यावर कुटुंबावर कृपा असणं किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. बघा, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये लग्न असतं किंवा एखादं धार्मिक कार्य असतं किंवा एखादं बाळ जन्माला आलं असेल किंवा आपण कुठल्या तरी एका नवीन गोष्टीची सुरुवात करत असतो, त्यावेळेस आपण सर्वात अगोदर आपल्या कुलदैवताला मान देत असतो, त्यांचा कुळाचार करत असतो. श्रावण महिन्याच्या अमावस्येच्या निमित्ताने कुळस्वामींचा कुळाचार आपल्याला नक्की करायचा आहे. त्यामध्ये तळी भरणे आलं, बेल दवणा वाहणे आलं, या गोष्टी ज्या आहेत त्या आपण करू शकतो, भंडारा अर्पण करू शकतो. पण ज्यांना बघा पाच पावली जागरण करायचं आहे ते सुद्धा ते करू शकतात. तुम्हाला या ठिकाणी वाघ्या मुरळीची सुद्धा गरज पडेल. वाघ्या मुरळी जी आहे तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये तुम्ही जर थोडीफार चौकशी केली तर तुम्हाला ते सहज मिळून जातील. किंवा मग बघा तुमच्या आसपास कुठे जर खंडोबांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हे करू शकता किंवा घरच्या घरी करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. कारण आपल्या देवघरामध्ये आपण कुलदैवतांना स्थान हे दिलेलंच आहे. आपल्याला खंडोबांच्या फोटोपुढे किंवा टाकापुढे पिठाचे पाच दिवे सुद्धा या दिवशी लावायचे आहेत. त्यासाठी तुम्ही ज्यावेळेस गव्हाची कणिक मळता त्यामध्ये तुम्हाला मीठ न घालता कणिक मळायची आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी तुम्ही हळद टाकू शकता, जेणेकरून ते दिवे जे आहेत ते थोडेसे पिवळसर होतील. त्या दिवे तुम्ही सेपरेटसुद्धा बनवू शकता किंवा एकत्र असे जाड अशी चपाती बनवायची आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे होल करायचे आणि त्याला तुम्हाला त्याच्यामध्ये फुलवाती लावता येतील, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. फुलवाती लावताना तुम्ही काय करू शकता की तेल घेऊ शकता की तूप घेऊ शकता, तुम्हाला जे घ्यायचं आहे ते तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर मग तुम्हाला त्या पाच दिवांनी खंडोबा महाराजांची तळी आरतीसुद्धा करू शकता. जे बघा ज्या ठिकाणी तुम्ही राहता तिथून जेजुरी नेमकी कोणत्या दिशेला आहे त्या दिशेकडे तुम्हाला तोंड करायचं आहे आणि आरतीसुद्धा म्हणायची आहे. आणि ते जे काही पाच दिवे केलेले आहेत त्या दिव्यांनी तुम्हाला ओवाळायचं आहे आणि सुक्या खोबऱ्याचे पाच तुकडे तुम्हाला त्या दिशेला फेकायचे आहेत. म्हणजेच काय तर भंडारा उधळायचा आहे आणि एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा एळकोट एळकोट अशी गर्जना सुद्धा तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. जर तुम्ही तळी भरली तरी पण या सर्व गोष्टी ज्या आहेत ना त्या तुम्हाला कराव्याच लागतात. आणि अगदी तळी भरणे जर तुम्हाला शक्य होणार नाही तर एक साधीशी गोष्ट जरी केली, तळी भरणं जरी पुरेसे असेल किंवा सोमवती अमावस्या असेल त्या निमित्ताने तुम्ही वांग्याचं भरीत किंवा बाजरीचे रोडगे जे आहेत ते सुद्धा तुम्ही त्याचा सुद्धा नैवेद्य जो आहे तो तुम्ही खंडोबांना दाखवू शकता. आता बघा सोमवती अमावस्या आहे, श्रावणी सोमवार आहे आणि बैलपोळा सुद्धा आहे, त्यामुळे तुमचा थोडंसं धावपळ सुद्धा होऊन जाईल. तुमच्या घरामध्ये बैलपोळ्यानिमित्त पुरणपोळीचा स्वयंपाक केला असेल किंवा गोडाधोडाचा काही जे नैवेद्य केला असेल तो नैवेद्य जरी तुम्ही दाखवला तरी सुद्धा चालेल.
त्यानंतर मग तुम्हाला बघा आता खंडोबा महाराजांची सेवा करायची आहे. त्यामध्ये मी सांगितलंच की तुम्हाला वांग्याचं भरीत, बाजरीचे रोडगे हे जे आहेत ना ते तुम्हाला दाखवला तरीसुद्धा चालू शकतं. किंवा मग तुम जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या आसपास जर खंडोबांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही सोमवती अमावस्येच्या निमित्ताने त्या मंदिरामध्ये जाऊन एखाद्या पिवळ्या रंगाचं कापडसुद्धा दान करू शकतात, जेणेकरून त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यापासून तिथे ध्वज बनवतील. म्हणजे तिथे जो कोणी पुजारी असेल, सेवेकरी असतील त्यांच्याजवळ तुम्ही ते कापड देऊ शकता आणि त्या कापडाचा उपयोग तो ध्वज करण्यासाठी करतील. बघा, जेव्हा खंडोबांना आपण जेव्हा काही नवस बोलतो किंवा त्यांच्या काही पूजा अर्चा करत असतो किंवा त्यांची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहावी यासाठी आपण त्यांच्या सेवा करत असतो, यामध्ये ध्वजाला सुद्धा खूप महत्त्व आहे. बरेच जण आपल्या इच्छा अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर खंडोबांना किंवा जवळपास मंदिरामध्ये पिवळ्या रंगाचा ध्वज अवश्य दान करत असतात. त्यामुळे इथे तुम्हाला जर तसं शक्य होणार असेल तर तुम्ही ही गोष्ट सुद्धा करू शकता. त्यासोबतच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला खंडोबा महाराजांच्या मंदिरामध्ये बघा जसं पांढऱ्या रंगाचं धोतर असतं ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता किंवा पांढरा पिवळसर जरी रंगाचा कपडा घेऊन तुम्ही दान केलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की एका पुडीमध्ये की थोडंसं भंडाऱ्याचं साहित्य घेऊन जायचं आहे आणि मग तुम्ही ते रुमालामध्ये कशामध्ये तुम्हाला न्यायचं त्याच्यामध्ये नेऊ शकता. मग ते तुम्ही भंडारा जो आहे तो तो धोतर आणि भंडारा एकत्र घेऊन जायचा आहे आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तिथे तुम्हाला मंदिरामध्ये दान करायच्या आहेत. किंवा मग एखादा जर समजा गरीब व्यक्ती असेल त्याला सुद्धा तुम्ही या गोष्टी दिल्या तरी सुद्धा चालेल. सोमवती अमावस्येच्या निमित्ताने खंडोबांना आपण कसा कुळाचार करावा याबद्दलची माहिती आता आपण समजून घेतली. आता आपण कोहळ्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तुम्हाला कोहळा घरामध्ये बांधायचा आहे किंवा दुकानामध्ये बांधायचा आहे किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी कोहळा जो आहे तो कुठल्या ठिकाणी लावायचा आहे, एका विशिष्ट पद्धतीने जो आहे कोहळा जो आहे तो बांधला जातो. त्यामुळे काय होतं की कोहळा बांधल्याने घर, दुकान किंवा व्यापार असेल त्यामध्ये ज्या आपल्या काही वाईट गोष्टी असतात, वाईट शक्ती असतात, नजरदोष असतात, यापासून आपले संरक्षण होतं. म्हणून ही कोहळा लावण्याची पद्धत जी प पा फार पूर्वीपासून चाललेली आहे. कोहळा आणल्यानंतर तुम्हाला तो स्वच्छ धुवायचा आहे, कपड्याने पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर कोहळ्याच्या मागच्या आणि पुढच्या बाजूला तुम्हाला एका बाजूला ओम आणि एका बाजूला स्वस्तिकचं चिन्ह काढायचं आहे. तुम्ही चंदनाने किंवा अष्टगंधाने हे काढलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की कोहळ्याच्या बुडापासून ते देठापर्यंत काजळाची एक रेष जी तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते धूप दीप अक्षता वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला देवा देवाजवळ नेऊन हे सर्व तुम्हाला करायचे आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी प्रार्थना करायची आहे की तुम्ही घरामध्ये लावणार असाल तर तुम्हाला असं म्हणायचे आहे की ज्या घ माझ्या घरामध्ये असणाऱ्या किंवा माझ्या घरामध्ये येणाऱ्या वाईट शक्ती किंवा नजरदोष यापासून सगळ्यांचे रक्षण करा. आणि त्यानंतर तो कोहळा जो आहे तो तुम्ही एखाद्या शिंकाळ्यामध्ये लटकवून तुम्ही बघा पूर्वीच्या काळी शिंकाळ वापरायचे, शिंकाळ तुम्हाला माहिती असेल किंवा ज्यावेळेस तुम्ही आता कोहळा घ्यायला गेला त्यावेळेस सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी एखादी जाळी भेटली असेल, त्या जाळीमध्ये कोहळे ठेवलेले असतात. त्या पद्धतीने तुम्ही तो जो कोहळा आहे ना तो कोहळा पूजा करताना बाजूला काढायचा आणि ज्यावेळेस आपल्याला ते वरती टांगायचं आहे त्यामुळे छोटीशी दोरी बांधून तुम्ही घराच्या बाहेर किंवा घर दुकानात असेल तर दुकानामध्ये आत किंवा बाहेर तो कोहळा जो आहे तो बांधू शकता. कोहळा अशा ठिकाणी बांधायचा आहे की ज्या ठिकाणी सगळ्यांची नजर पडू शकते. त्यानंतर त्या बघा कसं होतं की कधी कधी जेव्हा आपण कोहळा बांधतो ना, तेव्हा कोहळा बांधल्यानंतर आठ दिवसाच्या आतच कधी कधी कोहळा जो आहे तो खराब होतो. कोहळा क कधी खराब होतो तर ज्यावेळेस ज्या अशुभ ऊर्जा आपल्या घरामध्ये जास्त असेल आणि ती सामावून घेण्याची क्षमता जर कोहळ्याची एकदा संपली तर कोहळा जो आहे तो खो सडतो आणि खराब होतो आणि त्याच्यामधून पाणी जे आहे ते गळायला लागतं. जेणेकरून असं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तो कोहळा जो आहे तो काढून घ्यायचा आणि कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा नवीन कोहळा आणून तुम्हाला याच पद्धतीने पूजा अर्चा करून तो कोहळा जो आहे तो बांधून घ्यायचा आहे. सुरुवातीला जर तुम्ही आतापर्यंत कधी कोहळा बांधला नसेल आणि आता जर बांधला असेल तर तुम्हाला तुमचा कोहळा जो आहे तो लवकरात लवकर खराब होईल. जर अशी ऊर्जा जास्त असेल आणि ती साठवण्याची क्षमता जर कोहळ्याची एकदा संपली की तो कोहळा हळूहळू सडू लागतो. तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, त्यांचा प्रभाव कमी होतो. मग त्यानंतर तुम्ही बांधलेला कोहळा जो आहे ना तो लवकर खराब होणार नाही. कोहळा कोहळा अगदीच वाळून जाईल किंवा तो तुम्हाला खराब दिसेल. जर जास्त दिवसाचा असेल तर तो तुम्ही अमावस्येला किंवा शनिवारच्या दिवशी जो आहे तो कोहळा जो आहे तो बांधू शकता. शक्यतो आता हे झालं कोहळ्याबद्दल, पण कोहळा नेमका बांधायचा कोणत्या वेळेला, तर ज्यावेळेस तुम्हाला कोहळा बांधायचा आहे त्यावेळेस शक्यतो तुम्हाला सूर्यास्ताची वेळ जी आहे ती निवडायची आहे. कारण सूर्यास्त झाल्यानंतरच कोहळा बांधण्याची प्रक्रिया आहे जी ती करू शकता. तुम्हाला कोहळा अशा ठिकाणी बांधायचा आहे की लोकांची नजर जी आहे ते कोहळ्यावर पडली पाहिजे, जेणेकरून बाहेरून येणारे जे काही व्यक्ती असतील त्या कोहळ्याखालून गेले पाहिजेत, आले पाहिजेत. जेणेकरून त्या व्यक्तीच्या मनामध्ये भलेही आपल्याबद्दल ईर्ष्या असेल, ती व्यक्ती आपल्या तोंडावर जरी गोड बोलत असली तर पण तिच्या मनामध्ये जर आपल्याबद्दल ईर्ष्या असेल, जळ जळत असेल तर त्यांच्या मनातले जे काही वाईट साईट विचार आहेत ते कोहळ्यामध्ये उतरतील आणि ते समोरच्या व्यक्तीचा जो काही परिणाम आहे तो को आपल्या घरावरती पडणार नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा बघा नकारात्मकता, ऊर्जा किंवा निगेटिव्हिटी आपण ज्याला म्हणतो ती साठलेली असते, त्याचा परिणाम जो आहे तो आपल्यावर होतो. त्यामुळे मग आपण कधी एखादं कार्य करायला घेतलं तर त्या कार्यामध्ये आपल्याला बाधा यायला लागतात. पण जर तुम्ही हा कोहळा बांधला तर या कोहळ्यामुळे तुमचा जो काही त्रास आहे तो त्रास कमी होऊन घरातले लोक जे आहेत ते चिडचिड वगैरे करणार नाही. आपला व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी, धंद्याच्या ठिकाणी आपल्याला जर अडचण येत असेल, आपला व्यवसाय नीट चालत नसेल, दुकानामध्ये व्यव बघा एखादा आपण दुकान टाकले, भरपूर खर्च केलेला आहे, पण त्या त्या ठिकाणी जर तुम्हाला गिराईकच येत नसेल तर तुम्हाला हा कोहळा जो आहे ना तो अतिशय उपयोगी होईल. त्यामुळे अमावस्येच्या निमित्ताने हा कोहळा तुम्हाला नक्की बांधायचा आहे आणि शक्य झालं तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही या कोहळ्याचा जो उपाय आहे तो उपाय करू शकता, आपल्या घरातील निगेटिव्हिटी कमी करू शकतो. कोहळा बांधल्याने बाहेरची जी काही बाधा बाधा आहे ती आपल्या घरावर, आपल्या घरातल्या व्यक्तींवर होत असते, ती सुद्धा राहत नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ जर संपूर्ण पाहिला असेल तर त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.